मी आता एका गावामध्ये होते आणि तिथे मला शेतकरी संघटनेचे काही जाणकार लोक भेटले. म्हणजे मला दुर्दैवाने असं सांगावं वाटतं की शेतकरी संघटनेचं काम अतिशय चांगलं चालू आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या हेतूने ते काम करतात. परंतु आज ज्या पद्धतीने त्यांचं स्टेटमेंट आलं की कांदा त्यांनी शेतकऱ्यांचा कांदा घेऊन समुद्रात बुडवा नाफेडने, असं त्यांचं स्टेटमेंट आले, मी याचा निषेध करते. माझी इच्छा आहे की माझ्या देशातला शेतकरी राब राब राबतो, कष्ट करतो, हे समुद्रात फेकण्यासाठी नाही. आज भारत आमचा पुढे चालला आहे, आम्हाला दिशा द्यायची आहे, आमची आर्थिक परिस्थिती चांगली करायची आहे. जर अशा पद्धतीचे स्टेटमेंट करून जर शेतकऱ्यांचा अपमान होणार असेल तर मी या निषेध करते या गोष्टीचा. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार काम करते, परंतु उगीच चुकीचे आरोप करून नाफेडसारख्या यंत्रणेला शेतकऱ्यांच्या मदतीपासून वंचित करू नका. नाफेडला तुम्ही आदेश नक्कीच करा, सूचना नक्कीच करा, परंतु जर काम चांगलं होत असेल, आज शेतकऱ्यांनीच सांगितलं की ते शेतकऱ्यांचेच कांदे खरेदी होतात, मला वाटतं कुठेतरी सत्याची पण बाजू ऐकून घेतली पाहिजे. हा राजकारणाचा विषय करू नका, हा आपल्या जबाबदारीचा आणि समाजाचा विषय, समाजकारणाचा विषय आहे. आणि म्हणून नाफेडच्या बाबतीत किंवा राज्य सरकार केंद्राच्या भूमिकेच्या बाबतीत आणि विशेष करून निर्यात खुली आहे, परंतु दुर्दैवाने जे राज्य जे देश आपल्याला मोठ्या प्रमाणात आपलं कन्झम्पशन होतं तिथे कांद्याचं, तर ते आज आर्थिक डबघाईमध्ये. आज श्रीलंकेची परिस्थिती, बांगलादेशची परिस्थिती बघितली, ती खालावली आहे, त्यांच्याकडनं मागणी होत नाही आहे. दुर्दैव आहे आपलं की आपल्याला आता या आर्थिक संकटात सापडलेल्या देशांमधून तेवढ्या प्रमाणात कांद्याची मागणी होत नाही आहे, म्हणून कदाचित त्याचाही आपल्या इथे परिणाम होताना दिसतो.